धुळे तालुक्यातील फागणे गाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगानं जनजागृती प्रचार रथाचे शानदार उद्घाटन करण्यात आलं आहे. जनजागृतीसाठी ग्रामपंचायतीमार्फत तयार करण्यात आलेल्या प्रचार रथाचे उद्घाटन सरपंच विद्याताई नगराज पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं आहे. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी शरद वाघ, उपसरपंच छायाबाई पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अभियानासाठी प्रचार रथाची योजना आहे, ज्याद्वारे अभियानाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल जनजागृती करणे आणि ग्रामपंचायतींना त्यांच्या कार्यक्षमतेनुसार प्रोत्साहन देणे. या जनजागृती रथाच्या माध्यमातून कर वसुली, वृक्ष लागवड, प्लास्टिक बंदी, पाण्याचा योग्य वापर अशा आदी विषयासंदर्भात या प्रचाराद्वारे जनजागृती करण्यात येणार आहे. एकजुटीने काम करून विभागस्तरीय तसेच राज्यस्तरीय बक्षिसे मिळवावीत आणि जिल्ह्याचे आपल्या फागणे ग्रामपंचायतीचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात उज्ज्वल करावे. सर्वोत्तम काम करून गावात विकासाचे नवे शिखर गाठण्याची ही सुवर्ण संधी आहे. फक्त बक्षीस मिळवण्यासाठी नव्हे तर गावाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी लोकसहभाग या अभियानाचा महत्त्वाचा कणा आहे. ग्रामस्थांनी या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन देखील प्रथम लोकनियुक्त सरपंच विद्याताई नगराज पाटील यांनी केलं आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरपंच विद्याताई नगराज पाटील, उपसरपंच छायाबाई विजय पाटील, ग्रामविकास अधिकारी शरद वाघ यांनी दीप प्रज्वलन करून या प्रचार रथाच्या दोऱ्याला हिरवा झेंडा दाखवला आहे.
ग्रामपंचायत फागणे, तालुका जिल्हा धुळे येथे अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जोरात सुरू आहे. त्यानिमित्त त्यानिमित्ताने या अभियानाच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी अ, पंचायतीने एक प्रचार रथ सुरू केलेला आहे आणि कालच त्या प प्रचार रथाचे अनावरण अ, सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य यांच्यामार्फत झालेलं आहे. या प्रचार रथामध्ये अ, एक लोकचळवळ निर्माण व्हावी, घरपट्टी, कर वसुली, वृक्ष लागवड, प्लास्टिक बंदी याबाबत लोक जन जनजागृती करणार आहोत आणि हे अभियान यशस्वी कसं होईल आणि या अभियानात आमची ग्रामपंचायत जिल्ह्यात नव्हे तर राज्यात प्र- प्रथम क्रमांक कसा मिळेल याबाबत सर्व प्रयत्न आमचे सुरू आहेत. तसेच हे अभियान आतापर्यंत यशस्वी करण्यासाठी सगळे गावकरी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आमचे ग्रामपंचायत सदस्य यांचे बहुमूल्य सहकार्य अ, मिळत आहे आणि हे अभियान अ, पर्यंत सगळ्यांच्या सहकार्याने अभियान यशस्वी नक्कीच होणार आहे.